महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राज्यात सध्या आधुनिक पद्धतीने शेती करण्यावर शेतकऱ्यांचा भर आहे. परिणामी शेतकऱ्याला लाखोंचं उत्पन्न देखील मिळतंय. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश सारख्या बर्फाळ आणि थंड हवेच्या ठिकाणी पिकवलं जाणारं सफरचंदाचं पीक उष्णकटिबद्ध भागामध्ये घेता येत नाही. मात्र असं सफरचंदाचं पीक कोल्हापुरात घेऊन दाखवण्याची किमया यळगुडच्या पठ्ठ्यानं केली आहे. लालबुंद सफरचंद आणि तीच चव चाखायला मिळत असल्यानं सर्वत्र त्याचं कौतुक देखील होतंय. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील यळगुड येथे राहणारे अनिल मानगावे यांची वडिलोपार्जित साडेतीन एकर जमीन असून त्यातील तीन एकरात ऊसाची लागवड केली आहे. उर्वरित अर्ध्या एकरात ते विविध आंतरपिके घेतात. शेतात नवनवीन प्रयोग करण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. आजवर त्यांनी केशर, आंबा, पेरू, चिकूची यशस्वी लागवड केली आहे. मात्र तीन वर्षांपूर्वी त्यांच्या डोक्यात सफरचंदाची शेती करण्याचा विचार आला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या पिकाचा अभ्यास करून माहिती घेतली आणि अर्ध्या एकरात सफरचंदाची लागवड केली.
माझं नाव अनिल अप्पासो मानगावे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, राहणार यळगुड. मला असं शेतीची आवड असल्यामुळे, वडिलांची परंपरा असल्यामुळे वडिलांच्या पाठीमागे मी शेतीत बघत होतो. तर असंच यूट्यूबवर बघत बघत मला सफरचंद झाडं इकडे येतील असा अंदाज लागल्यानंतर मी पंचेचाळीस डिग्रीपर्यंत सफरचंद लागू शकते म्हणताना मी एक दोन नमुने झाडं लावलेत, अण्णा आणि जी नाही. तर पहिल्या वेळेला मला हे झाड घेण्यासाठी दीडशे रुपये खर्च आला. त्याच्यानंतर डबरं काढून खत पाणी शेणखत घालण्यासाठी त्यावेळेला एक पंचवीस हजार खर्च आला होता. आतापर्यंत म्हटलं तर जवळजवळ एक पन्नास हजार रुपयेवरून खर्च आलेला आहे. आता ह्या वर्षी तिसरं वरीस आहे. ह्या तिसऱ्या वर्षीत प्रत्येक झाडाला एक पस्तीस तीसभर सफरचंद लागलेले आहेत. चार किलो पाच किलोपर्यंत आता त्याचं वजन होऊ शकते. पुढच्या वर्षी मात्र मार्केटला जाऊ शकेल. ह्या वर्षी काय पै पाहुणे मित्र ह्यातच झालेला आहे.
सफरचंदाच्या झाडाला पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत तापमान आवश्यक असतं. सोलापूर जिल्ह्यातील अकलूजमधील अण्णा आणि जी नाईन या जातीची रोपे पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमानात तग धरू शकतात, अशी माहिती फळपीक अभ्यासकांकडून मानगावे यांनी मिळवली. त्यानुसार त्यांनी अकलूज जवळील दहिगाव मधून सफरचंदाच्या दोन वेगवेगळ्या जातींची पन्नास रोपे आणून खड्डे पाडून त्यात लावली. त्याला फक्त शेणखताची मात्रा दिली. मानगावे यांनी कांदा, लसूण, भुईमूग, शेवगा ही आंतरपिके घेतल्यामुळे जमिनीतील तापमान संतुलित राहण्यास मोठी मदत झाली. खतांबरोबरच पिकाला पाणी देखील मोठ्या प्रमाणात देण्यात येत होतं. मात्र डिसेंबर महिन्यापासून झाडांना पाणी देणं बंद केलं. त्यानंतर पानगळ झाल्यावर पुन्हा नव्यानं झाडांना पालवी फुटली. फुले आल्यानंतर अखेर मार्च महिन्यात फळ धरण्यास सुरुवात झाली आणि त्यांचा हा प्रयोग यशस्वी ठरला.
एप्रिल मे महिन्यात सफरचंदाचा आकारही मोठा होऊ लागला. फळाचा रंग, चव अगदी जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी मिळणाऱ्या फळासारखीच आहे. माणगावे हे व्यावसायिक असूनही घरातील सर्वच सदस्यांना शेतीची प्रचंड आवड असल्यामुळं ते शेतीसाठी विशेष वेळ देतात. शिवाय नवनवीन प्रयोग करत विविध पिकांची लागवड करतात आणि वेगवेगळे प्रयोग ते यशस्वी करतात. त्यांच्या या प्रयोगशील शेतीमुळे पंचक्रोशीत सध्या त्यांचं कौतुक देखील होतंय.